नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हाला सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, महापूजेची तयारी झाली, महापूजा आटोपली आणि त्यानंतर विविध कार्यक्रमांची रेलचेल होती. त्यात महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे गावातील लोकांनी मिळून नाचलेले खेळे. मित्रांनो, खेळे हे विशेषतः होळीच्या वेळेला म्हणजे शिमग्याच्या वेळेला नाचतात, परंतु काही लोकांना प्रापंचिक कारणामुळे, सुट्टीमुळे किंवा मुलांच्या असलेल्या शाळा यामुळे शिमग्याला यायला जमत नाही. अशा लोकांसाठी एक हौस म्हणून हे खेळे नाचण्यात येत आहेत आणि मेमध्ये तुम्ही या खेळांचा लाभ घ्या. पाहू शकता व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पुढे धावतो हनुमंत, हो हनुमंत, पुढे धावतो हनुमंत, हो पुढे धावतो हनुमंत, हो हनुमंत, पुढे धावतो हनुमंत.
रावण पडला दाराती, हो रावण पडला दाराती,
ओ दाराशी रावण पडला दाराशी, रावण पडला दाराशी, ओ दाराशी रावण पडला दाराशी.
सतीनाये तरी रे.
अरे टेपो मारे रे.
शृंगार शिवे.
रे.
शृंगार शिवे.
रे.
शृंगार शिवे.
रे.
शृंगार शिवे.
गेले रामा बांधवले लक्ष्मणा.
चांदीचा पाट.
सोन्याचा कंबर चांदीचा पाट, सोन्याचा कंबर चांदीचा पाट. अरे काळ सकाळ झाली करावी आंघोळ, उठान देवा सकाळ झाली करावी आंघोळ. सकाळ झाली करावी आंघोळ, उठान देवा सकाळ झाली करावी आंघोळ.
हो हो जीवन शिंगे रसले, हो हो जीवन शिंगे रसले, हो हो जीवन शिंगे रसले,
हो आला, घेऊन आला, जातो नाचायला,
हो जीवन शिंगे रसले. देवाचा हो देवाचा अवतार देवाचा. अरे शेष साई नारायणाचा हो नारायणाचा, शेष साई नारायणाचा,
साई नारायणाचा हो नारायणाचा, शेष साई नारायणाचा,
अरे शेष साई नारायणाचा हो नारायणाचा, शेष साई नारायणाचा.
शेष साई नारायणाचा हो नारायणाचा, शेष साई नारायणाचा.
अरे देवाने सागर हटविला हो हटविला, देवाने सागर हटविला,
देवाणी सागर हटविला हो हटविला, देवाणी सागर हटविला,
अरे देवाने सागर हटविला हो हटविला, देवाने सागर हटविला.
देवाणी सागर हटविला हो हटविला, देवाणी सागर हटविला.
अरे त्यावर कोकण बसविला हो बसविला, त्यावर कोकण बसविला,
त्यावर कोकण बसविला हो बसविला, त्यावर कोकण बसविला,
अरे त्यावर कोकण बसविला हो बसविला, त्यावर कोकण बसविला.
त्यावर कोकण बसविला हो बसविला, त्यावर कोकण बसविला.
नाचतोय.
अरे धन्य धन्य झाली कोकण भूमी हो कोकण भूमी, धन्य धन्य झाली कोकण भूमी.
कोकण भूमी हो कोकण भूमी, धन्य धन्य झाली कोकण भूमी,
अरे धन्य धन्य झाली कोकण भूमी हो कोकण भूमी, धन्य धन्य झाली कोकण भूमी.
धन्य झाली कोकण भूमी हो कोकण भूमी, धन्य धन्य झाली कोकण भूमी.
अरे चल जाऊ देवाच्या दर्शनाला हो दर्शन दिली, चल जाऊ देवाच्या मंदिरी,
देवाच्या मंदिरी हो मंदिरी, चल जाऊ देवाच्या मंदिरी,
मंदिरी, चल जाऊ देवाच्या मंदिरी.
हो चल जाऊ देवाच्या मंदिरी हो मंदिरी, चल जाऊ देवाच्या मंदिरी.
अरे गंधा फुलं बालावरी ओ बालावरी, गंधा फुला लाव बालावरी. अरे गंधा फुला लाव बालावरी ओ बालावरी, गंधा.
Thirty three jersey number, thirty three jersey number, blue colour.
अरे फुले वाहू चरणावरी हो चरणावरी, फुले वाहू चरणावरी. अरे फुले वाहू चरणावरी हो चरणावरी, फुले वाहू चरणावरी. ओ आपली मुरली लागून गोडे पितला डाळीये.
राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. नंदाचा काना तू गवळ्याची राधा, तू गवळ्याची राधा, तू गवळ्याची राधा. तुला सोडणार नाही ग, तुला सोडणार नाही ग, राधा कृष्णाच्या जोडीला. राधे नेतो राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. येते ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. मी नंदाचा काना तू गवळ्याची राधा, तू गवळ्याची राधा, तू गवळ्याची राधा. फुललो राधिका तुला सोडणार नाही ग, कोणी सोडणार नाही ग, कोणी सोडणार नाही ग, राधे कृष्णाच्या जोडीला. देतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. देतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. एका जनार्दनी राधा तू नंदाचा काना, तू नंदाचा काना, तू नंदाचा काना. सोडणार नाही ग, तुला सोडणार नाही ग, राधा कृष्णाच्या जोडीला. नेतो तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधे नेतो नेतो तुला माझ्या गोकुळ नगरीला. नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधे नेतो मी तुझ्या तुला
माझ्या गोकुळ नगरीला. वर वर रे, हो हो वर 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 रे, हो हो वर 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 रे, हो हो वर वर रे, हो हो वर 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 रे.
वरंगला सूर्य.
वर वर रे.